चेहऱ्याला काय माहिती पण चेहऱ्यावर ना परत पुरल उठायला लागले. तर माझ्या बाबतीत ना आठ ते पंधरा दिवस असं घडायला लागले की मी काही खाल्लं ना की चेहऱ्यावर त्याचं लगेच साईड इफेक्ट व्हायला लागले, म्हणजे खाज वगैरे यायला लागले फक्त चेहऱ्यावर. तर काय झालं काय माहिती, दवाखान्यातून तर जाऊन आलं पाहिजे. तर माझ्याकडे ही कॅन्डिड पावडर आहे, तर ती मी यूज करणार आहे. आणि याने काय होते माहिती आहे का, तात्पुरतं म्हणजे शांत होते, परत दुसऱ्या दिवशी काय आपण खाल्लं ना की परत ते चालू होते. आजचा दिवस तर असा गेला कारण का मूड ऑफ होतं. आपण कसं आहे माहिती आहे का, रागाच्या भरात ना एखादा शब्द एखाद्याला बोलून जातो, पण परत ना त्या शब्दाचा त्रास आपल्याला होतो. कारण का आपण दिवसभर असाच विचार करतो की अरे असं बोलायला नाही पाहिजे होतं, पण राग पण कंट्रोल होत नाही आणि दिवसभर त्या शब्दाचं आपल्याला वाईट वाटतं. तर बाकी सर्व भांडी वगैरे लावून घेतली. जेवणाचं तर बोलतात ना, जेवण बनवायचं मूडच नव्हतं, पण काय करणार, ऑलरेडी आठ वाजायला आले होते. थांबून थांबून आता नाही करायलाच पाहिजे. तर मग घेतलं जेवण करायला. तर आज करणार आहे खिचडी भात. आणि रुद्र बोलला की मम्मी मला खिचडी भात पाहिजे, जी काल केली होतीस तेच. तर त्याला ना खिचडी भात खूप आवडते आणि आहोंना पण खूप आवडतं, कारण का अगदी सोप्या पद्धतीत मी खिचडी भात करते. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की आवर्जून बघा आणि खरंच ही सर्वांना रेसिपी ना आवडेल, खिचडी भात आवडेल तर नक्की तुम्ही ट्राय करू शकता. तर बऱ्याचशा गोष्टी ना आपल्या आयुष्यात बोलतात ना, चढ उतारा कायम होतच असतं, पण एखाद्या वेळेस ना काही गोष्टी आपल्याला सहनसुद्धा होत नाही, पण काय करणार, तिथे पर्याय नसतात आणि ते आपल्याला गोष्टी सहन कराव्याच लागतात. तर असंच माझ्या बाबतीत पण एनी टाईम ना घडत असतं, पण प्रत्येक गोष्ट ही चव्हाट्यावर मांडणं योग्य नाही, कारण का ह्याचा लाभ घेणारी ना आपलीच असतात. त्यामुळे मग ठीक आहे बोलू, जे होईल ते होईल, जे घडल ते घडल, संयम महत्त्वाचा आहे, आहेत आपल्यासोबत स्वामी असं बोलायचं आणि विषय सोडून द्यायचं. तर अशा पद्धतीने मी खिचडी भात केला आहे आणि खिचडी भात तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये पण सांगा की खिचडी भात कसं झालं. तर काही ताईंना माझ्या रेसिपी आवडतात तर नक्की तुम्हाला ही पण रेसिपी आवडेल. आणि बऱ्याच वेळेला मी खिचडीची रेसिपी दाखवले. त्याच्यानंतर मग लगेच बाजूला ठेवलं, वांग्याचं मला कालवण करायचं होतं, तर मग ते पण करून घेतलं. आणि भूक तर लागली होती प्रचंड, तर मग संत्री वगैरे घेतली आणि ते छान असं शेलोफाय वगैरे झालं होतं. कारण का ती जो आपण असं करतो नाही पद्धत, ती खरंच खूप छान आमटी लागते त्याची. आणि त्याच्यानंतर अगदी सोप्या पद्धतीत ज्यांना कंटाळा येतं ना मोसंबी संत्री सोलायची, त्याने असं सोळा, खरंच सांगते एकदम झटपट होऊन जाते, टेन्शन नाही. आणि त्याच्यानंतर मग खाऊन घेतलं, का तर भूकच लागली होती मला. आणि हल्ली ना फ्रूट्स तर भरपूर असतात घरात, त्यामुळे काय ते बोलतात ना खाऊन खाऊन कंटाळा आला आहे. आणि आता करणार आहे भाकरी गरमागरम, कारण का आहोंची पण आता येण्याचं टायमिंग झालं आहे, ऑलरेडी आठ साडेआठ वाजायला आले होते घड्याळात, कारण का मी जेवणच बनवायला लेट केलं होतं. तर हा मिनी ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब.